हुशार लोकांची 15 लक्षणे. ही लक्षणे जर तुमच्यात असतील तर समजून जा तुम्ही हुशार आहात. नंबर 1, बुद्धिमान लोकांना एकटे राहायला आवडते, गर्दीत राहायला आवडत नाही. नंबर 2, बुद्धिमान लोकांचे मोजकेच मित्र असतात, पण जेही मित्र असतात ते खूप प्रामाणिक, हुशार आणि कष्टाळू असतात. नंबर 3, बुद्धिमान लोक विनाकारण स्वार्थासाठी कधीही मैत्री करत नाहीत, पण ते मैत्री करतात तर ती शेवटपर्यंत निभावतात. नंबर 4, बुद्धिमान व्यक्ती कधीही कोणत्याही वेळी कोणत्याही ठिकाणी कोणाचीही त्यांना शक्य असेल मदत करायला तयार असतात. नंबर 5, बुद्धिमान लोक समोरच्याला मदत करताना त्यांच्याकडून कोणतीही अपेक्षा करत नाहीत. त्यांच्यामध्ये समोरचा व्यक्ती आनंदी होत असेल तर त्यांच्या आनंदामध्येच हुशार लोक आनंद मानतात. नंबर 6, बुद्धिमान हुशार लोक ही मनाने हळवी असतात, स्वतःपेक्षा दुसऱ्यांच्या आनंदाचा जास्त विचार करतात. नंबर 7, हुशार लोकांना एकटं राहायला आवडतं. अशी लोक एकांतामध्ये स्वतःसाठी जगतात, विचार करतात, स्वतःशी गप्पा मारतात, एखादे भविष्याचे नियोजन करतात, त्यामुळे त्यांना एकांत आवडतो. नंबर 8, हुशार लोकांना भांडण करायला आवडत नाही. हुशार लोकांबद्दल लोक काही विचार केला तरी त्यांना अशा लोकांचा काहीच फरक पडत नाही, ते लोकांचे बोलणे मनावर घेत नाहीत. नंबर 9, हुशार लोक आपल्याच मित्रांची, आपल्याच माणसाची, नातेवाईकांची कधीही निंदा करत नाहीत, दुसऱ्यांचे वाईट कधीच विचार करत नाहीत. नंबर 10, हुशार लोक नेहमी पॉझिटिव्ह बोलतात, पॉझिटिव्ह विचार ठेवतात. हुशार लोक स्वतःच्या बुद्धिमत्तेचा वापर करून निगेटिव्ह गोष्टीतूनही पॉझिटिव्ह गोष्ट शोधून काढतात आणि नेहमी आनंदी राहतात. नंबर 11, बुद्धिमान लोक खूप मनाने इमोशनल असतात, लहान सहान गोष्टीवरून त्यांच्या डोळ्यात पाणी येतं. नंबर 12, बुद्धिमान लोकांना नवीन नवीन गोष्टी शिकायला खूप आवडतात. हुशार लोक रोज नवीन काहीतरी शिकतात आणि आयुष्यात पुढे जातात आणि यशस्वी होतात. नंबर 13, अशी लोक स्वार्थापोटी दुसऱ्यांचे वाईट चिंतित नाहीत, आपला फायदा बघून दुसऱ्याला अडथळा बनत नाहीत. नंबर 14, हुशार लोक नेहमीच दुसऱ्यांना आदर देतात आणि त्यामुळे ते स्वतः आदरणीय बनतात, म्हणून चार लोक त्यांना किंमत देतात. नंबर 15, शेवटचं आणि महत्त्वाचं, तुम्ही बुद्धिमान आहात हे तुम्हाला समजलंच असेल. जर तुम्ही बुद्धिमान आहात तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.